तर बघा निघाले मी शौर्य आर्याला आणायला. शौर्य आर्या गेली होती सुट्ट्यांना आजुळाला. तर कात्रजला जायचं ठरलं होतं, पण माझ्या आईचं येणं कॅन्सल झालं. चुलता माझा म्हणला की मी सोडावतो पोरं, मला तिकडंच जायचं या. मग माझ्या चुलत्यांनी ही काय इथं चौकामध्ये मला बोलावलेली आहे, तर निघाले मी. हे बघा. तर बघा शौर्य आर्या आठ दिवसांनी आजुळातून सुट्टीवरून घरी आलेली आहेत. तर हे बघा माझ्या आईनी या पिशवीमध्ये काय दिलंय हे नंतर दाखवते तुम्हाला. त्याच्या पहिलं शौर्य आर्या बरोबर कोण कोण आलंय ह्या बघा, ह्या बघा माझ्या भावाची पोरं आहेत बरं काही. ह्या बघा ही दोन हे आलेली आहेत. तर आता इथंच राहणार आहे शाळेला मायापाशी, आहे ना?
हा.
<laughs> त्यांचं दाखलं आहेत ना ते इकडं मागून येणार आहे आणि आता इथंच राहणार आहेत दोघं पण.
हा.
हा येतात की तसं दाखलं मागवायला येतात खरं हा मग येतात दाखलं.
माहिती की.
मग आता ती इथंच राहणार आहेत. करमतंय ना तुम्हाला? करमतंय का?
हा.
करमतंय. आता ती मनाच्या वरून म्हणतात बरं का की करमतंय म्हणून, पण ती जशी आल्यात ना त्यांना उभं वारं सुटले या. का तर खेडेगावच्या पोरांना आहे ना अशी मोकळ्या मैदानात हिंडायची सवय असते. आता इथं पुण्यामध्ये चोवीस तास दरवाजा लावून तर त्यांना काय करमतंय का? तर पोरांनी तोंडही उंडली उंडली केल्या, ती मनाच्या वरून हसत येत आपली. आता पंधरा मिनिटं झालं ते आल्यात बरं का, पण त्यांना असं झालंय आम्ही काय करून काय नाही, म्हणजे इथं जसं काय अं, ह्याच्यामध्ये चाललंय, जेलमध्ये चाललंय, त्यांना असं वाटायला लागलं या. तर हे बघा इकडं आर्या पण आहे आपली. हे बघा आर्याला आळूक पिळूक देती या, लय कटाळली आर्या पण प्रवासाने. तर आत्ता चालू आहे आम्ही घरी, आता म्हणजे पंधरा वीस मिनिटं होऊन गेला असतील. तर चला आता काय काय आईने दिलंय ते बघूया. हे बघा दाखवते तुम्हाला मी माझ्या आईने काय काय दिलंय ती. ते बघा पहिलं हे बघा आळूची पानं, आळूची पानं आणि ह्यात मध्ये काय गे दुसरं आर्या? होय भोपळ्याची भाजी पण दिली होय. थांबा थांबा थांबा, आता मला या व्हिडिओ स्टँडवरती लावला पाहिजे, त्याशिवाय नाही मग एका हाताने मग मला सोडता येणार नाही, दाखवता येणार नाही. हो थांबा स्टँडवरती लावते बरं का. स्टँड तरी असं बरं होतं, म्हणजे व्हिडिओ काढता काढताच मी गेले होते ना शौर्य आर्याला आणायला, तर स्टँड आपलं तसंच ठेवून गेले होते. हे बघा आता ह्याच्यामध्ये भोपळ्याची भाजी आहे बरं का. हे बघा कुणा कुणाला माहिती आहे ती भोपळ्याची भाजी असली. हे बघा ही भोपळ्याची भाजी आहे. हे बघा क्लिअर का दिसेना. आणि ह्याच्यामध्ये आळूची पानं आहेत. हे बघा आळूची पानं आहेत, हे गावरान आळूची पानं आहेत बरं का, ही गावरान आहेत आळूची पानं.
गावरान आहेत आळूची पानं. आता हे नाही सोडत मी, लय सोडली तर लय मला त्यातच दहा पंधरा मिनिटं जातील माझं. ती ह्यात भोपळ्याची भाजी आहे ना, आळूची पानं. हे बघा भोपळा पण आहे बरं का, भोपळा पण आणलाय वेर.
हा बारका.
होय, हे काय भोपळं पण आणले, ते गोल भोपळे आहेत बरं का. आता गडबडीने मी काय करते या दाखवते तुम्हाला. तर पोरांना भूक लागले, त्यांना पण काहीतरी केलं पाहिजे ना. ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये फराळ दिलाय वाटतं दिवाळीचा आहे ना,
हम्म.
दिवाळीच. अगो बाया बाया बाया, अरे बांधून तरी नीट द्यायचं की, एकत्रच दिलाय. आईचंही काय असंच असतंय मग.
आईला पिशवीच नसेल गावली.
होय, हे बघा हा दिवाळीचा फराळ दिलाय बरं का. सगळे एकत्रच दिलंय माझ्या आईने. आता काय करणार, तिला पिशवीच नसेल तर गावात. का दिवाळीचा फराळ. अजून ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये तांदूळ दिलेत बरं का.
तांदूळ असेल.
हे बघा ह्याच्यामध्ये काय शेंगदाणे, हो का शेंगदाणे दिलेत. शेंगदाणेच आहेत का गेवडा आहेत, शेंगदाणेच आहेत ना.
शेंगदाणे.
आणि ह्याच्यामध्ये काय आहे, हे बघा अनारसेचं पीठ. अनारसेचं पीठ कशाला राहणायचं बाळा, तुम्हीच खायचं की करून.
नाही.
हा नाही आई म्हणली होती.
आई म्हणली ते. हा. एवढं करते.
तर हे बघा त्यांना कशाला ते आणायचं अनारसेचं पीठ. आणि ह्याच्यामध्ये काय आहे दुसरं काय काय माहिती, पुडीत काय दिलंय बांधून. पुडीत काय आहे ग बाई?
काय माहित. खसखस असेल.
खसखस हाय का?
हा, ती नाही का अनारसेवर टाकते.
हा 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 हा. तर ह्याच्यामध्ये खसखस पण दिली. आईला वाटलं असेल की हाय का नाही तुझ्या खसखस, म्हणून हे बघा या पुडीमध्ये बारकी पुडी दिसते का, ह्याच्यामध्ये खसखस पण दिली. आता हे जाऊ द्या, नंतरच हे करते. नाही मला हे काढणं गरजेचं आहे, नाही तर खसखस आहे ना मऊ होईल ह्याच्यातली. हे बघा आता हे खसखस कोण ह्याच्यामध्ये अशी देते देते का सगळं ह्याच्यामध्ये सगळी बाळा हे बघ पुडी सगळी झाली या सांडली ह्याच्यामध्ये. हे बघ काय आईचं काय काय करायचं हे डोकं बघा आता कशा तर काय देते, सांडली पण ह्याच्यामध्ये सगळी पुडी सांडली आहे. बाळा प्लेट घे रे, प्लेट घे, प्लेट घे. खसखस सांडली कारण हे ही आहे ना कागद आहे ना, कागदामध्ये ती काही बसणार आहे का, सगळीच खसखस सांडली आहे. तर आता काय करणार, हे बघा आता यातली वरचे वरचे काढते मी अशी. तर आईला वाटलं असं खसखस आहे का नाही, पण हाय माझ्याकडे खसखस गेल्या वर्षाची हाय, दोन पुढे येते सोडून माझ्याकडे खसखसच्या. तर हे बघा आणि ह्याच्यामध्ये काय आहे, हा हो का ह्याच्यामध्ये तांदूळ दिलेत.
तांदूळ असेल.
तर हे आहेत ना फाटलंय ना, अहो फाटक्या तुटक्या दिल्या सगळ्या पिशव्या, एक नाही धड दिली.
काय फाटले फाटले.
तर हे ना इंद्रायणीचं नाही तांदूळ, रेशनचं तांदूळ आहे, ते इडलीला डोशाला लागतात ना, तर त्याचं येते तांदूळ. तर चला आता हा पसारा मी नंतर आवरते. आता मी पहिलं तर ह्यांना खायला करते काहीतरी. आता खायला काय करते, तर ह्यांना मिसळ पाव करणार आहे आता लगेच लगेच. तर चला जा रे बघा तुम्ही तुमचं काय बघायचं तुम्हाला टीव्हीला, टीव्हीचं जा की. पोरं तर नुसती माया करा करा का बघत्यात, जसं काय मी झाले डायरेक्टर आणि ही झाले प्रेक्षक मला बघायला. ही काय इथंच थांबलेत माझ्या पुढे येऊन.
हे बघा, मिसळ आपली झालेली आहे आणि आपल्या कारागिरांना हे काय इकडं जेवायला दिलंय पण. ही काय, ह्या बघा, चौघजण कशी जेवते आता. झाली का रे चांगली मिसळ? हा, खा मग पोटभर.